सकाळी सकाळी आंघोळ करताना कोणाची तरी सावली मला बाथरूममधून बाहेरच्या दिशेने उभी दिसत होती. कोणीतरी बाथरूमच्या दारासमोर उभे राहून मला न्याडू लागले होते, कारण आमच्या बाथरूमचा दरवाजा हा काचेचा होता, म्हणून बाहेर उभी असलेली व्यक्ती बाथरूममध्ये आंघोळ करत असलेल्या व्यक्तीला स्पष्ट दिसत होती आणि बाहेरच्या व्यक्तीला बाथरूममध्ये कोण काय करत आहे हे आतल्या व्यक्तीच्या सावलीवरून कळत होते. मला अगोदर असं वाटू लागलं होतं की कोणीतरी काही सामान घेण्यासाठी इकडून तिकडून जात असावे, म्हणून मी त्या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही. पण जेव्हा मी आंघोळ करून माझ्या रूममध्ये आलो, मग माझा डाऊट खरंच होता की काय हे क्लिअर करण्यासाठी मी बेडरूमचा दरवाजा हलका मुद्दामून उघडा ठेवला आणि जेव्हा मी माझे कपडे चेंज करू लागलो तेव्हा आमच्या घराची कामवाली ही बेडरूमच्या उघड्या असलेल्या दारातून मला पाहू लागली. माझा डाऊट आता क्लिअर झाला होता. माझे नाव अजय. मी विदेशात नोकरीवर होतो आणि आज बरोबर 2 वर्षांनी मी माझ्या घरी आलो होतो. आमची जॉईंट फॅमिली होती. माझ्या वडिलांना एकच भाऊ होता, ते पण काका 3 वर्षा अगोदर हृदयविकाराच्या झटक्याने ते आम्हाला सोडून देवाघरी गेले होते. काकूंना एकही मूलबाळ नव्हते. आमच्या घरात एकूण आम्ही 6 लोक राहत होतो. त्यामुळे घरात काम करण्यासाठी 2 बायका होत्या. जी बाई मला माझ्या रूममध्ये डुंकून पाहत होती ती बाई यंग आणि खूपच सुंदर व ब्युटिफुल होती. ती नेहमीच घरात साडीवर असायची आणि साडीत यावेळेस ती अधिकच सुंदर दिसत होती. जेव्हा माझं लक्ष तिच्याकडे गेले तेव्हा ती खाली मान टाकूनच माझ्या रूमजवळून डायरेक्ट किचनमध्ये गेली. मी लवकरात लवकर शॉर्ट पॅन्ट आणि टी शर्ट घालून रूममधून बाहेर आलो आणि सरळ किचनच्या जवळ येऊन उभा राहिलो. पण त्या ठिकाणी ती बाई मला काही दिसत नव्हती. मी 5 मिनिटे त्याच ठिकाणी उभा राहून तिची वाट पाहू लागलो, तरी ती दुसऱ्या जागेवरून परत किचनमध्ये आलीच नाही. मग मी हॉलमध्ये बसूनच तिच्या येण्याची वाट पाहू लागलो. त्या ठिकाणी बसून बसूनच माझ्या डोक्यात तिच्याबद्दल अनेक विचार येऊ लागले. का ही बाई मला अशी डुंकून पाहत असावी? मग मी अचानक किचनकडे मान वळवली तेव्हा ती बाई मला त्या ठिकाणी काम करताना दिसली. मग मी तिला आवाज देऊन माझ्याजवळ बोलवले. सुनाई दे रहा है क्या? मुझे एक गिलास पानी पीने के लिए मिलेगा? मग ती बाई हळूहळू पावलं टाकत ट्रेमध्ये ग्लास ठेवून माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, अजयजी ये पाणी ले लो. ती असं बोलल्यानंतर मी आश्चर्यचकितच झालो. या बाईला माझे नाव कसे काय माहीत झाले? त्यावर मी त्या बाईला म्हणालो, तुम्हारा नाम क्या है?
और तुम्हें मेरा नाम कैसे पता चला? तेव्हा ती बाई मला म्हणाली, 3-4 दिन पहले छोटी वाली चाची आपके बारे में बात कर रही थी, तभी मुझे आपके नाम के बारे में पता चला और मेरा नाम अंजलि है. मग मी त्या बाईला म्हणालो, फिर तुम मुझे बाथरूम के बाहर और मेरे बेडरूम के दरवाजे के पास खड़ी रहकर मुझे क्यों घूर रही थी? तेव्हा ती बाई मला सांगू लागली, अजय जी, मैं यह जानना चाहती थी कि विदेशी लड़के दिखते कैसे हैं. मैंने अपनी ज़िंदगी में किसी विदेशी आदमी को देखा नहीं था, इसलिए मैं आपको आपके कमरे के बाहर खड़ी रहकर घूर रही थी. मगर मैंने जैसे सोचा था उससे भी ज़्यादा खूबसूरत आप दिख रहे हो. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली, तुम भी बहुत खूबसूरत लगती हो साड़ी में. अंजलीने लाजून मान खाली केली आणि जेव्हा मी माझा ग्लास ट्रेमध्ये ठेवू लागलो, त्याच वेळेस मी मुद्दामून माझ्या हाताचा स्पर्श तिच्या हाताला केला. मग अंजली गालातल्या गालात हसून ती लाजू लागली. मग मी तिला परत विचारले, अंजली, तुम रहती कहाँ हो? तेव्हा अंजली मला सांगू लागली, अजय जी, अपने घर के पीछे सर्वंट क्वार्टर है, उसी में मैं रहती हूँ. मग मी अंजलीला ठीक आहे म्हणालो आणि माझ्या रूममध्ये येऊन मी लॅपटॉपवर माझे काम पाहू लागलो. लॅपटॉपवर काम करत असताना माझे फक्त डोळे त्या ठिकाणी होते, पण चित्त पूर्णपणे अंजलीकडेच होते. ही एक कामवाली असूनही किती सुंदर व ब्युटिफुल दिसते. आता सकाळचे 10 वाजले होते आणि त्याच वेळेस अंजली झाडू घेऊन माझ्या रूममध्ये आली आणि मला म्हणाली, अजय जी, 2 मिनट के लिए बाहर जा सकते हो क्या? मुझे इस रूम की साफ सफाई करनी है. मग मी अंजलीला म्हणालो, अंजली, मैं बेड पर ही बैठा हूँ, तुम रूम में झाड़ू लगाकर सामान की साफ सफाई कर सकती हो. मग अंजली मला ठीक आहे म्हणू लागली आणि ती माझ्या रूममध्ये झाडू मारू लागली. झाडू मारत असताना वारंवार तिच्या साडीचा पदर खाली सटकत होता आणि दरवेळी माझे लक्ष तिच्या त्याच ठिकाणी जात होते. मग मी लॅपटॉपचे काम बाजूला ठेवून तिच्या त्या ठिकाणी एकटक नजरेने पाहू लागलो. खरंच अंजली आतूनही खूप सुंदर दिसत होती. त्या ठिकाणी पाहून असं वाटत होतं की आताच माझ्या हातांचा स्पर्श त्या ठिकाणी करावा. अंजलीने अर्ध्या तासापर्यंत माझ्या रूमची साफसफाई केली. त्यानंतर तिने माझ्याकडे पाहिले आणि हसतच ती रूममधून बाहेर गेली. तिची स्माईलही फार गोड होती. आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. जेवण करून मी परत माझ्या रूममध्ये येऊन लॅपटॉपवर काम करू लागलो.
1-1.5 तासापर्यंत मी व्यवस्थित काम केले. त्यानंतर मी अंजलीला पाहण्यासाठी किचनमध्ये आलो. तिला पाहिल्यावर मनाला थोडं बरं वाटत होतं, पण ती त्या ठिकाणी नव्हती. पूर्ण घर मी तिला पाहण्यासाठी शोधून काढले, पण ती मला कुठेच सापडत नव्हती. किचनमधूनच सर्वंट रूमकडे जाण्याचा रस्ता होता. मी हळूहळू तिच्या रूमजवळ आलो. मी दारावर हलकीशी थाप मारली. भरपूर वेळ झाल्यावरही कोणी दार उघडत नव्हते. मग मी थोडी ताकद लावून त्या दाराला आतल्या बाजूने ओढले. तेव्हा समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण अंजली ही नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती आणि ती यावेळेस गाऊन घालत होती. तिची सुंदरता अजूनच मला जवळून पाहायला मिळाली. आणि जेव्हा अंजली पूर्णपणे तयार झाली आणि ती मागे वळली तेव्हा तिला मी समोर उभा असलेला दिसलो. ती फारच घाबरली आणि मला म्हणाली, अजयजी आप यहाँ, कोई हमें देख लेगा तो बड़ी मुश्किल हो जाएगी. मग मी हळूहळू अंजलीजवळ जाऊन म्हणालो, अंजली हमें यहाँ कोई नहीं देखेगा, तुम इस रूम में अकेली रहती हो क्या? और तुम्हारे साथ जो हमारे घर में बूढ़ी औरत काम करती है वो कहाँ रहती है? त्यावर अंजली मला म्हणाली, अजयजी वो माजी अपने घर से आती जाती रहती है और मैं यहाँ अकेले रहती हूँ. मग मी अंजलीला विचारू लागलो, तुम्हारी शादी हो गई है क्या अंजली? त्यावर ती मला म्हणाली, नहीं अजयजी, अभी तक तो मैं कुंवारी हूँ. ती असं म्हटल्यानंतर मी लागलीच तिचे दोघं हात माझ्या हातात घेतले आणि मी तिच्या अजून जवळ आलो व तिच्या समोरच उभा राहिलो. आंघोळीनंतर तिच्या अंगाचा एक वेगळा सुगंध रूममध्ये पसरला होता. मग अंजली मला म्हणाली, अजयजी आप यह क्या कर रहे हो, मुझे बहुत डर लग रहा है, कोई हमें देख लेगा. मग मी तिला म्हणालो, अंजली तुम बहुत डरपोक हो, कोई नहीं देखेगा हमें. आता तिचं अंग व हात थरथरत होतं. ती माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे दोघंही हात माझ्या हातात होते. तिचे मोकळे केस व तिचे काळे डोळे मला तिच्याचकडे जास्त आकर्षित करत होते. आता मी माझे ओठ अंजलीच्या ओठांसमोर आणून ठेवले. अंजलीने आपले डोळे घट्ट मिटून ठेवले होते. आता माझे लक्ष फक्त अंजलीच्या ओठांच्या रस चाखण्याकडेच होते. मग मी अंजलीच्या अशा ठिकाणी स्पर्श केला की लागलीच तिने मला घट्ट मिठीतच सामावून घेतले आणि ती मला म्हणाली, अजयजी आप भी मुझे बहुत अच्छे लगते हो. कल सुबह जब मैंने आपको देखा था तभी मैं आपके सुंदर चेहरे की दीवानी हो गई थी, इसलिए मैं आपके बेडरूम के बाहर खड़ी होकर आपको घूर रही थी. मगर जितने सुंदर आप बाहर से दिखते हो उससे कई गुना ज़्यादा सुंदर आप अंदर से भी दिखते हो.
अजूनही अंजली माझ्या मिठीत होती. मग हळूहळू मी माझे ओठ अंजलीच्या ओठांवर टिकवायला सुरुवात केली. तब्बल एका तासापर्यंत मी तिच्या ओठांचा रस चाखतच राहिलो. आता आम्ही दोघांनीही हळूहळू आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि एकमेकांसोबत भरभरून प्रेम करू लागलो. बरोबर 1.5 तासापर्यंत मी अंजलीसोबतच होतो आणि इकडे माझ्या लहान काकू भरपूर वेळापासून अंजलीला आवाज देत होत्या, पण आम्ही आमच्या प्रेमात एवढे रंगलो होतो की कोणाचाही आवाज आमच्या कार्यापर्यंत ऐकूच येत नव्हता. मग काकू स्वतःहून अंजलीच्या रूमजवळ आल्या आणि मलाही दार लावायचा विसर पडला होता. मग त्या उघड्या दारातून माझ्या लहान काकूंनी मला व अंजलीला अशा अवस्थेत पाहिले ते पाहून त्याही आश्चर्यचकित झाला. काही वेळापर्यंत त्या त्याच ठिकाणी उभ्या राहून आम्हा दोघांना पाहू लागल्या होत्या. मग आंटी परत घरात आल्या आणि इकडे मी व अंजली सोबतच अजूनही भरभरून प्रेम करत होतो. तेवढ्यात अंजलीचे लक्ष घड्याळाकडे गेले आणि तिने फटक्यात मला बाजूला करून ती मला म्हणाली, अजयजी बहुत देर हो गई है, घर वालों का खाने का टाइम भी हो गया है, मुझे जाना होगा, नहीं तो छोटी चाची खुद यहाँ आके मुझे बुला सकती है. अंजलीने आपले कपडे व्यवस्थित केले आणि ती घाई गडबडीतच किचनमध्ये येऊन पोचली आणि काही मिनिटांनंतर अंजली मागोमाग मीही किचनच्या दरवाजाने घराच्या आत शिरलो. काकू या डायनिंग टेबल जवळील खुर्चीवरच बसल्या होत्या. मग मी पण त्यांच्या शेजारी जाऊन बसलो. काकू या माझ्याकडे एकटक नजरेनेच पाहत होत्या. मग काकू स्वतःहून मला म्हणाल्या, अजय, तू तिकडे बाहेर काय करायला गेला होतास? काकूंनी असा प्रश्न केल्यानंतर मी चकितच झालो. मला काय बोलावे काहीच सुचत नव्हते. तरी मी डोकं शांत ठेवून काकूला सांगू लागलो, काकू, मी मागे जे आपले मोकळ्या जागेत भाजीपाल्याची बाग लावली आहे ती पाहण्यासाठी गेलो होतो. फारच सुंदर आहे ती बाग. त्यावर काकू मला म्हणाल्या, अरे अजय, तू व्यवस्थित पाहिली नाहीस का ती बाग? कारण 3 महिन्या अगोदरच ती बाग तुझ्या वडिलांनी पूर्णपणे काढून टाकायला सांगितली होती. आता त्या ठिकाणी फक्त मातीशिवाय दुसरं काही नाही. मग तू कोणती बाग पाहिली त्या ठिकाणी? तेव्हा मी काकूंना समजवू लागलो, अगं काकू, मी फक्त फिरण्यासाठी गेलो होतो. मग त्या मला सांगू लागल्या, अरे आपण सगळेजण वॉकिंगच्या पुढच्याच गार्डनमध्ये करतो. मला वाटतं शक्यतोवर तुला दरवाजाचा विसर पडला असावा. म्हणजे तू पुढच्या रूमचा दार समजून किचनच्या दाराकडून बाहेर निघाला. काकू बोलण्यात मला टोमणेच मारत होती. मग मी तिच्याजवळ न बसता डायरेक्ट माझ्याच रूममध्ये जाऊन बसलो. पण तिच्या बोलण्यावरून मला कळाले की ती माझ्यावर लक्ष ठेवून होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजली परत माझ्या रूमची साफसफाई करण्यासाठी आली. त्यावेळी मी पण माझ्या रूममध्ये लॅपटॉपवर काम करत होतो. अंजली जशी माझ्या रूममध्ये आली त्याचवेळी आमच्या दोघांच्या नजऱ्या भिडल्या आणि तिने मला एक गोड स्माईल दिली. तेव्हाच मला समजले की काल जो आनंद माझ्याकडून अंजलीला मिळाला होता तिला तो आनंद यावेळेसही पाहिजे होता. मग मी माझ्या जागेवरून उठून दाराला कडी लावली आणि अंजलीला आपल्या मिठीत घट्ट सामावून घेतले. यावेळेस मी अंजलीला 20 मिनिटांपर्यंत माझ्या रूममध्येच भरभरून प्रेम केले. तेव्हाच काकूंचा आवाज माझ्या कानी पडला, अजय मैं नहाने जा रही हूँ, तुम आगे वाले रूम में बैठे रहना, घर पर आगे कोई नहीं है. मग मी रूममधूनच काकूंना हो म्हणालो आणि मोबाईल हातात घेऊन मी हॉलमध्ये येऊन बसलो. 20 मिनिटांनंतर काकूही आपली आंघोळ करून व कपडे बदलवून बाहेर माझ्याजवळ आल्या. माझीही आंघोळ राहिली होती म्हणून मी काकूंना सांगून लवकर आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. या ठिकाणी आल्यानंतर समोरचे दृश्य पाहून मी चकितच झालो, कारण काकूने आपले आतले कपडे न धुता नळावरच ओले करून ठेवले होते. त्यांना पाहून मी माझे भानच हरपलो होतो. मग मी त्या कपड्यांकडेच पाहून शावरने आंघोळ करू लागलो. माझी आंघोळ करून व तयार होऊन मी परत बाहेर आलो. अजूनही काकू हॉलमध्येच बसल्या होत्या. मग मी काकूंना विचारले, काकू अंजली काही कामासाठी बाहेर गेली आहे का? त्याच वेळेस काकूंनी माझ्या बोलण्यावरून माझा पॉईंट पकडला आणि ती मला म्हणाली, अजय तुम अंजलि को कब से नाम लेके बुलाने लग गए हो, बाकी सब घर वाले ऐसे भी काम वाली बाई कहकर ही बुलाते रहते हैं. अजय तुम्हें उससे कुछ काम है क्या? तेव्हा मी काकूंना सांगू लागलो, चाची मुझे चाय पीनी थी इसलिए मैं उसके बारे में आपको पूछ रहा था, बाकी उससे मेरा कोई लेना देना नहीं है. तेव्हा काकू मला म्हणाल्या, जेव्हा अंजली किचनमध्ये येईल तेव्हा मी तिला चहा घेऊन तुझ्या रूममध्ये पाठवेल. मग मी काकूंजवळून उठून माझ्या रूममध्ये आलो. त्यानंतर 10 मिनिटात अंजली चहा बनवून माझ्या रूममध्ये आली. मग मी दाराला कडी लावून वेळ वाया न घालवता अंजलीसोबत 20 मिनिटांपर्यंत भरभरून प्रेम करू लागलो. काकू अजूनही बाहेरच हॉलमध्येच बसल्या होत्या.
आणि तिचं आमच्या दोघांवरही लक्ष होतं. मग काकूंना कळाले की अजूनही अंजली माझ्या रूममधून बाहेर आली नाही, म्हणून ती स्वतःहूनच माझ्या रूमचा दार आपल्या हाताने जोरजोराने ठोकू लागली. मला भीती वाटू लागली की यावेळेस कोण आले असेल. आम्ही दोघांनी घाई गडबडीत आमचे कपडे व्यवस्थित केले आणि मी दार उघडवण्यासाठी उठलो. तेव्हा काकू माझ्यासमोरच उभ्या होत्या आणि त्या मला म्हणाल्या, अजय, अंजली चहा देण्यासाठी आली होती, तुझ्या रूममध्ये चहा बनवण्यासाठी नाही. इतका वेळ लागतो का चहा पिण्यासाठी तुला? तेव्हा मी काकूला मुद्दामून खोटे सांगू लागलो, काकू, चहा पिताना माझ्या हातातून कप खाली पडला, म्हणून अंजली माझ्या रूम साफ करत होती. मग काकू मला म्हणाल्या, विदाऊट पोचा ती तुझ्या रूममध्ये पडलेली चहा साफ करत होती का तिच्यावर मुंग्या येण्याची वाट पाहत होती? काकू माझ्यावर फार रागवल्या होत्या. त्यांचा आवाज जास्त आल्यामुळे अंजलीही घाबरून माझ्या रूममधून डायरेक्ट किचनमध्येच गेली. थोड्या वेळाने काकूही माझ्या रूममधून निघून बाहेर गेल्या आणि मी त्याच ठिकाणी उभा राहून विचार करू लागलो की काकूंना आमच्या दोघांबद्दल समजले तर नाही ना? का रागवत होत्या काकू एवढ्या माझ्यावर? काय कारण असावे? दुपारी जेवण करून मी माझ्या रूममध्येच मोबाईल पाहत होतो. असेही 2 वाजेनंतर अंजली तिच्या रूममध्ये सर्व काम आटपून जायची. मला यावेळेस अंजलीची खूप आठवण येत होती. तिला परत भेटावंसं वाटत होतं. म्हणून मी माझ्या रूममधून निघून अंजलीच्या रूमवर जाण्यासाठी निघालो. मी जसेही किचनमध्ये आलो तेव्हाच काकूंनी मला मागून आवाज दिला आणि ती मला म्हणाली, अजय, काही हवं होतं का तुला? आणि एवढ्या दुपारी किचनमध्ये काय करतोस हे? तेव्हा मी काकूंना म्हणालो, काही नाही काकू, पाणी पिण्यासाठी आलो होतो. खूप तहान लागली होती. माझे पाणी पिऊन झाल्यावर मी परत माझ्या रूममध्ये आलो आणि स्वतःशीच बोलू लागलो, ही काकू आज जागी का आहे? दररोज दुपारी ही तर गाढ झोपेतच असते. लागलीच काकूही माझ्या रूममध्ये आल्या आणि डायरेक्ट माझ्या शेजारी येऊन त्या बसल्या आणि मला विचारू लागल्या, अजय, खरंच तुला पाण्याची तहान लागली होती का अजून दुसरं काही काम अपूर्ण राहिलं तुझं? काकू काय बोलत होत्या मला काहीही समजत नव्हते. म्हणून मी त्यांना विचारले, काकू, तुम्ही काय बोलता ते मला ते काही समजत नाही, सविस्तरपणे सांगा ना, तुम्हाला काय विचारायचं आहे. मग काकू मला सांगू लागल्या, मी जर तुला सांगायला बसली ना अजय, तुला माझ्यावर खूप संताप येईल आणि माझ्याशी तू बोलणारही नाही. मग मी परत स्वतःशीच बोलू लागलो, काकूला माझ्याबद्दल असं कोणतं गुपित माहिती झालं असावं? जर त्यांनी मला सांगितलं तर मला राग येईल. मी खाली मान टाकून विचार करतच होतो तेव्हा काकू मला म्हणाल्या, अजय, तुला अंजली खूप आवडते का रे? काकू असं बोलल्याबरोबर मी तिच्या डोळ्यात डोळे टाकून पाहू लागलो आणि परत स्वतःच्याही मनाला प्रश्न करू लागलो, काकूला अंजली आणि माझ्याबद्दल कसे काय माहिती झाले? मग मी काकूंना म्हणालो, काकू तुम्ही असं कोणता प्रश्न मला विचारतात हे? अंजली आणि माझा लांब लांबपर्यंत काहीही संबंध नाही, मग ती मला कशी काय आवडेल? तेव्हा काकू मला सांगू लागल्या, नाही रे, तसं नाही, तू वारंवार किचनमध्ये येऊन तिला शोधत असतोस. ती जर एकदा चहा देण्यासाठी तुझ्या रूममध्ये आली तर कमीत कमी 20-25 मिनिटांनंतरच बाहेर येते, म्हणून मी विचारत होते. आता तू दुपारी खरंच पाणी पिण्यासाठीच आला होतास की तिला भेटण्यासाठी तिच्या रूमवर जात होतास? काकूंसमोर बसून माझ्या चेहऱ्यावर खूपच घाम येऊ लागला होता. मला असं वाटत होते की आमच्याबद्दल काकूंना माहिती झाले असावे. शेवटी मी काकूंसमोर हात जोडून त्यांना सांगू लागलो, काकू असं वारंवार मला अंजलीबद्दल बोलून टॉर्चर करू नका. माझ्या आणि अंजलीचा काहीही संबंध नाही. तेव्हा काकू सविस्तरपणे मला सांगू लागल्या, मग तुझ्यात आणि अंजलीमध्ये काही संबंध नसताना तू तिच्या रूमवर त्या दिवशी का गेला होतास? मी तुला व अंजलीला अशा अवस्थेत पाहिले तेव्हापासून मी तुझ्यावर नजर ठेवूनच आहे. म्हणजे काकूंनी मला अंजलीच्या घरात तिच्यासोबत भरभरून प्रेम करताना पाहिले होते, म्हणून काकू असं माझ्याशी वागत होत्या. आता काकूंसमोर खोटे बोलून काहीही होणार नाही. आपण काकूंची माफी मागायला हवी. म्हणून मी काकूंना म्हणालो, काकू माझ्याने खूप मोठी चूक झाली आहे. यापुढे मी अंजलीकडे पाहणारही नाही आणि तिच्याशी बोलणारसुद्धा नाही. तेव्हा काकू मला म्हणाल्या, जर तू तिच्याशी बोलणार नाहीस तर तुझं घरात चित्तही लागणार नाही.
सैरा वैरा फिरशील घरात, कोणत्याच कामात तुझंही चित्त लागणार नाही, बेचैनी वाढेल. मी तुला का सांगते, कारण या सर्व गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत. जेव्हा तुझे काका मला सोडून गेले तेव्हा 6 महिन्यांपर्यंत मला सतत त्यांचीच आठवण येत असायची. रात्रीला तर असं वाटायचे की ते माझ्या शेजारीच झोपलेले असावेत. एक एक दिवस तसेच रात्री मी कोणत्या प्रकारे काढले आहेत ते मलाच माहिती. पण ज्या दिवशी मी तुला अंजलीसोबत तिच्या घरात त्या अवस्थेत पाहिल्यानंतर माझ्या मनात जे प्रेम तुझ्या काकांबद्दल दबलेले होते ते त्या दिवशी उघडकीस आलं. मला पण वाटू लागलं की कोणीतरी मला पण इतक्या जवळून प्रेम करणारा असावा. त्या दिवसापासून माझं कोणत्याही कामात चित्त लागत नव्हतं. सतत तुम्हा दोघांचेही चित्र माझ्या डोळ्यासमोर फिरत होते. म्हणून मी घरात तुझ्यावर लक्ष ठेवूनच होते. पण आता माझी पण इच्छा तू समजून घे. तेव्हा मी काकूंना म्हणालो, काकू तुम्ही असं क्वेश्चन मार्क सारखे का प्रश्न करतात? मला डायरेक्ट सरळ सरळ सांगत जा, मी कन्फ्यूज होतो फार. तेव्हा काकू मला म्हणाल्या, अरे अजय, इतक्या साध्या गोष्टी तुला कळत नाहीत, म्हणून तर तू एक कामवालीच्या प्रेमात पडला आहेस. माझं सांगायचं तात्पर्य असं होतं की ज्याप्रमाणे तू अंजलीसोबत भरभरून प्रेम करतोस ना, त्याचप्रमाणे तू माझ्यावरही प्रेम कर आणि मला सतत येणाऱ्या तुझ्या काकांच्या आठवणीतून मुक्त कर. मग मी काकूंना म्हणालो, काकू हे बरोबर नाही, मी तुमचा पुतण्या आहे, मला असं करणं शक्य नाही आणि तुमच्यासोबत तसं करणे म्हणजे माझ्या बुद्धीलाही पटणार नाही. काकू यावेळेस गाऊन घालून माझ्यासमोर बसल्या होत्या. मग ते आपले दोघं हात वर करून आळस देऊ लागल्या आणि त्याच वेळेस त्यांच्या गाऊनचे वरचे दोघंही हुक ॲटोमॅटिक उघडले आणि त्यांच्या समोरचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण ते दृश्य अंजलीच्या दृश्यापेक्षाही खूपच सुंदर होते. अजूनही माझी नजर त्याच ठिकाणी टिकून होती आणि त्याच वेळेस काकूंनी माझ्याकडे पाहिले आणि त्या मला म्हणाल्या, अजय काय पाहतोस? असं पाहून चालणार नाही, काहीतरी करायला हवं. मी लागलीच मान खाली टाकून काकूंचे बोलणे ऐकू लागला. तेव्हाच काकूंनी त्यांचा हात माझ्या मांडीवर ठेवला. त्यांच्या हातांचा स्पर्श माझ्या मांडीला होताच माझ्या अंगात गुदगुद्या झाल्यासारखे वाटू लागले. माझे अंग थरथरायला लागले होते. हळूहळू काकू त्यांचा हात माझ्या चेहऱ्यावर फिरवू लागल्या.
आणि माझे डोळे यावेळेस मी घट्ट मिटून ठेवले होते. पण काही वेळानंतर मी जेव्हा माझे डोळे उघडविले तेव्हा समोर मला काकूंचे गुलाबी ओठ दिसले. मग हळूहळू काकूंनी त्यांच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि त्यांचे समोरचे दृश्य मला असे दिसत होते की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. खरंच अंजलीपेक्षा दुप्पट पटीने काकू आतून व बाहेरून सुंदर होत्या. पण त्याच वेळेस काकूंनी माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला, त्यामुळे मी लागलीच काकूंना माझ्या मिठीत घेतले आणि त्यांच्या ओठांवर ओठ टिकवले. तब्बल अर्धा तासापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखत राहिलो. माझ्यामुळे काकूंना काकांकडून जो आनंद मिळत होता तो मी यावेळेस त्यांना देऊ लागलो होतो. मग थोड्या वेळाने मी पण माझ्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले आणि काकूंना भरभरून प्रेम करू लागलो. आता काकूंना माझ्या सहवासात राहायला खूपच आवडू लागले होते. ती आता दिवस रात्र माझ्यासोबतच वेळ घालवून भरभरून प्रेम करून घ्यायची आणि तिकडे अंजलीही माझी वाट पाहत असायची. आता मी अंजलीसोबत गेलो तरी काकूंना काहीच अडचण नव्हती. मग गरजेप्रमाणे मी अंजलीसोबत प्रेम करत होतो आणि त्याहून अधिक पटीने प्रेम मी काकूंसोबतही करू लागलो होतो. आता माझे नित्यनियम झाले होते. दुपारी मी अंजलीसोबत वेळ घालवायचो आणि रात्रीला काकू माझ्याच बेडरूममध्ये झोपून मी त्यांच्यासोबत भरभरून प्रेम करायचो. अशा प्रकारे घरातील कामवाली बाईला आणि काकूला एकाच वेळीस माझे त्याचे दर्शन घडवून मी त्यांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करत होतो.